इचलकरंजीच्या माजी नगराध्यक्षा सौ मेघा सागर चाळके यांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी मँचेस्टर आघाडीचे पक्षप्रतोद प्रकाश मोरबाळे यांनी काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्याकडे ईमेलद्वारे केली असल्याची माहिती दिली. सौ मेघा चाळके मँचेस्टर आघाडीच्या सदस्य आहेत, तर मँचेस्टर आघाडी महाविकास आघाडीचा घटक आहे. सध्या महाविकास आघाडीमध्ये उमेदवार ठरलेला नाही. त्याचबरोबर इच्छुक उमेदवारांचेही नावही समोर येत नसल्याने महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून मँचेस्टर आघाडीने सौ मेघा चाळके यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. मेघा चाळके यांचे पती इचलकरंजीच्या राजकारणातील मातब्बर आणि चाणाक्ष नेते म्हणून ओळखले जातात. तत्कालीन नगरपालिकेत त्यांच्या गटाचे दहा नगरसेवक निवडून गेले होते. मेघा चाळके या इचलकरंजी महापालिकेच्या माजी नगराध्यक्ष आहेत. त्यांना प्रशासकीय कामांचा अनुभव आहे. इचलकरंजी शहरात इचलकरंजीचाच उमेदवार द्यावा अशी मागणी होत आहे. त्यामुळे सौ चाळके यांना उमेदवारी दिल्यास इचलकरंजीचा चेहरा म्हणून ही पसंती येऊ शकतो.
लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झालेल्या आहेत. त्यामध्ये महाविकास आघाडीकडून अजून कोणताही उमेदवार निश्चित केलेला नाही आहे आणि आमची अशी मागणी आहे, मँचेस्टर विकास आघाडीचा पक्षप्रमुख माझी अशी मागणी आम्ही बंटी पाटलांच्याकडे केलेली आहे, गृहराज्यमंत्री माझी, की ह्या शहरामधून माजी नगराध्यक्षा मेघा सागर चाळके यांना उमेदवारी देण्यात यावी. यांचं कार्य ज्या वेळेला त्यांची कारकिर्दी होती त्यामुळे उत्कृष्टपणाने काम केले. त्यांचं या आजूबाजूच्या परिसरामध्ये चांगला परिचय आहे, ओळख पण आहे. दुसरी गोष्ट अशी की त्यांचे जे पती आहेत सागर चाळके यांचंही काम या परिसरामध्ये उत्कृष्ट आहे. तीस वर्षे वेगवेगळ्या अनुदा आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. गावामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे आणि त्यासाठी प्राधान्यानं या उमेदवारीचा महाविकास आघाडीतर्फे विचार व्हावा अशी विनंती आम्ही सतेज बंटी पाटलांना करत आहोत.